मी सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे ज्यांना पाठीमागच्या वेळेस सन्मान्य भाऊंनी मदत केली होती परंतु त्याची जाणीव न न ठेवता त्यांनी तालुक्यात कुठलाही विकास केला नाही एकही काम केलेलं नसल्यामुळं लोकांनी त्यांचा दारुण पराभव केला हा विजयाचं श्रेय विजयाचं श्रेय सग सगळ्या तालुक्यातल्या जनतेला सन्मान्य जयंतराव जागतापनला आणि सर्व माझ्या टीमला भाऊ आपण आहे की जेकडे आपण असेल तिकडे आमदार घडलेला आहे ह्यावेळेस आपण होता काय आपली मोहिते पाटील मोहिते पाटील सर्व बंधू त्यांनी फार प्रयत्न केले माझ्या निवडीसाठी आणि म्हणून सगळे सगळे आपली काय प्रतिक्रिया मागच्या वेळेस मी संजय मामाला मला पाठिंबा दिला होता काही आमच्यातल्या मतभेदामुळे पण त्यांच्याकडून तालुक्याचा मनावासा विकास झाला नाही भ्रमनिराश झाला तालुक्यातल्या कुठल्या जनतेला न्याय किंवा कुठलीच कामं झाली नाही आणि ते तालुक्यात कधी आलेही नाही त्यावेळेस विजयदादांनी पवारसाहेबांनी जयंत पाटलांनी मला बोलून सांगितलं की ह्यावेळेस तुम्ही आबाच्या पाठीशी उभा राहावा आणि पूर्वीची आमची त्यांची नाळ आहे काँग्रेसपासून राष्ट्रवादी असो किंवा कैलासवाशी नामदेवराव द्यावं मग त्यांच्या शब्दाचा आदर ठेवून आबाची माझी पहिली राजकीय दुनी दोस्ती ही आहे गोविंद बापू पाटलांनी मला राजकारणामध्ये खूप मोठं सहकार्य केलं आहे आणि त्याच्यामुळं मी आबांच्या पाठीशी ह्यावेळेस उभा राहिलो आणि जसं आबांनी सांगितलं तसं आम्हाला कुठल्याही गोष्टीचा असा गर्व अहंकार नाही आहे शेवट आबाला निवडून दिलंय ते जनतेनेच दिलंय संजय शिंदेला पाडले ते जनतेनेच पाडलेलं आहे माझा विरोध व्यक्तीशी नसतो त्याच्या प्रवृत्तीशी असतो मी गुणाचा सन्मान करतो अवगुणाच याबरोबर मी राहत नाही आणि त्याचंच हे चित्र असल्यामुळं मलाही भविष्यात असं वाटतं की आता सुद्धा सर्व लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण कराव्यात आता सरकार उद्या कुणाचं स्थापन होतंय काय आहे पण तरीसुद्धा जनसंपर्क लोकांच्या सुखादुःखामध्ये आम्ही दोघंही सहभागी होणार आहोत आणि जनतेची निराशा होऊन देणार नाही ह्याची निश्चित काळजी घेणार आहोत